पुणेकर ज्येष्ठ नागरिकांनो, आज मी स्पष्टच बोलतो, तुम्हाला टार्गेट केलं जात आहे आणि हे कधीतरी अधूनमधून नाही तर हल्ली वारंवार होताना दिसतंय, कारण अलीकडे पुण्यात असे पाच धक्कादायक प्रकार समोर आलेत. लेटेस्ट म्हणजे हडपसरच्या पंच्याऐंशी वर्षाच्या व्यक्तीला बनावट ट्रेडिंग म्हणजे शेअर ट्रेडिंग ॲप स्कॅममध्ये बावीस कोटींना फसवलं गेलंय. पुण्यातल्या सगळ्यात मोठ्या सायबर फ्रॉडपैकी एक हा फ्रॉड आहे. दुसरी केस भांडारकर रोडच्या भांडारकर रोडवरच्या ब्याऐंशी वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकाला डिजिटल अरेस्ट करून त्याच्याकडनं सुमारे पावणे अकरा कोटी लुबाडले गेले. तिसरी केस आहे पुण्यातील एका निवृत्त अधिकाऱ्याची जवळपास सव्वा कोटी एक कोटी पंचवीस लाखाचे डिजिटल अरेस्ट फसवणुकीनंतर त्याचा धक्का बसून मृत्यू झाला. हे किती भयंकर आहे बघा. चौथी केस आहे बनावट डॉक्टर म्हणजे ज्याला क्वॅक म्हणतात, त्याने उपचारांच्या नावाखाली एका ज्येष्ठ नागरिकाकडनं तब्बल तीन लाख रुपये उकळले, धमकावून पैसे ट्रान्सफर करून घेतले. पाचवी केस आहे पिंपरी चिंचवडमध्ये चारधाम हेलिकॉप्टर यात्रा या आमिषानं जवळपास त्रेपन्न सिनियर सिटीजनची साधारण बारा लाखांची फसवणूक झाली. आता प्रश्न एकच, पुण्यातले सिनियर सिटीजन्स एवढे इझी टार्गेट का? चला याची दहा कारणं आम्ही शोधून काढली आहेत आणि त्यामागचं खरं मानसशास्त्र काय आहे ते समजावून घेऊया. पहिलं आहे संचित पैसा म्हणजे मोठी बेट. पहिलं कारण, तुमच्याकडे पैसा आहे म्हणून नाही, तर तुमच्याकडे एक रकमी पैसा असतो. P F, gratuity, F D, retirement benefits, प्रॉपर्टीची देवाणघेवाण किंवा प्रॉपर्टी विकलेली असते. फ्रॉडस्टरला माहीत आहे एकदा विश्वास बसला तर एकदम मोठी रक्कम निघू शकते इथनं. दुसरं आहे डिजिटल गॅप, म्हणजे युपीआय असेल, screen sharing, AnyDesk, K Y C update, O T P, link click. आपण खूप चांगले आहोत पण सिस्टीमची भाषा वेगळी आहे आणि फ्रॉड करणारी लोक ही भाषा वापरून आपल्याला कन्फ्यूज करतो आणि मग आपल्यावरती पूर्णपणे कंट्रोल घेतो. तिसरं कारण आहे ऑथॉरिटी बायस, म्हणजे पोलीस, सीबीआय, बँक हे शब्द आपल्या कानावर पडले की आपण विनाकारण नम्र होतो, आज्ञाधारक होतो. मी सीबीआय मधून बोलतोय, टी आर ए आय मधनं बोलतोय, कोर्टातनं बोलतोय, पोलीस स्टेशन मधनं बोलतोय, मी बँक मॅनेजर बोलतोय. हे ऐकलं की आपल्याला लहानपणापासून जे आपल्या मनावर बिंबवलंय की अधिकाऱ्यांशी वाद नको, अधिकाऱ्यांना प्रतिवाद नको, त्याची आयडेंटिटी एस्टॅब्लिश करायला सांगणं म्हणजे त्याचा अपमान होईल अशी आपली मनोधारणा असते आणि फ्रॉड करणारी लोक हेच आपल्या विरुद्ध वापरतात. ती चौथी गोष्ट आहे fear plus urgency is equal to brain shut. म्हणजे काय, भीती आणि घाई करायला लावली की आपला मेंदूच काम करेन असा होतो. तुमच्यावर केस आहे, आत्ताच्या आत्ता पैसे जमा करा, तीस मिनिटात अटक होईल, असं प्रेशर तुमच्यावरती आलं, भीतीचं प्रेशर आलं की आपला मेंदू नॅचरली सर्व्हायवल मोडमध्ये जातो आणि मग आपण कोणतंही लॉजिक, कोणताही तर्क लावत नाही आणि आपण फक्त आदेश पाळणारे बनून राहतो. पाचवा आहे एकटेपणा. बऱ्याच ज्येष्ठ नागरिकांची अशी परिस्थिती असते की त्यांची मुलं, सुना, नातवंड ही बाहेर कोणत्या तरी शहरात, देशात असतात, सोसायटीत पण देखील औपचारिक संबंध असतात. त्यामुळे जे फ्रॉड करणारे लोक असतात ते आपल्या या मानसिक स्थितीचा बरोबर अभ्यास करतात आणि ते आधी आपली काळजी करणारे व्यक्ती बनतात आणि मग त्यांना आपण आपलं वाटायला लावतो आणि मग ते खरा वार करतात. सहावी गोष्ट आहे, आपल्याला नाही म्हणायला जमत नाही. आपली सभ्यताच त्यांचं हत्यार बनून जाते. आपण फोन कट करत नाही, उत्तर देत राहतो, समजावत राहतो आणि अशा फ्रॉड करणाऱ्यांना फक्त नव्वद सेकंद हवेत आपल्याला त्यांच्या जाळ्यात खेचायला. सातवी गोष्ट आहे, ॲप, वेबसाईट म्हणजे खरीच. हा जो आपला ट्रस्ट आहे टेक्नॉलॉजीवरचा, म्हणजे तंत्रज्ञानावरती आपण जो अतिविश्वास ठेवतो तोच आपला शेवटी घात करतो. Fake app, fake website, fake I D card, fake court hearing video call, अस्सल दिसतं म्हणून ते अस्सल असेलच याची गॅरंटी नाही. आणि आज तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ए I, डीपफेकमुळं हे आणखी घातक झालंय. इतरांनी कमावलंयची स्क्रीन फेक स्क्रीनशॉट्स, म्हणजे खा खास करून शेअर मार्केटच्या संदर्भात हा बनाव रचला जातो. सोशल प्रूफ ट्रॅप, बघा लोकांना एवढा परतावा मिळालाय, बघा ही लोकांच्या प्रतिक्रिया बघा, असं म्हणत त्यांचे स्क्रीनशॉट, व्हॉट्सॲप ग्रुपचे स्क्रीनशॉट, काही ठिकाणी तर व्हिडिओज, आणि हे बघून ज्येष्ठ नागरिकांना वाटतं की हे इतकं लोक याच्यात सामील आहे, त्यांना एवढा फायदा होतोय म्हणजे हे हमखास बरोबर असेल. पण त्यातले नव्वद टक्के लोक हे बॉट म्हणजे कम्प्युटराईज असतात किंवा फेक प्रोफाईलचे त्यांचेच लोक असतात. नववी गोष्ट, शेम फॅक्टर. फसवणूक झाली तरी पोलिसांकडे जायचं नाही, ही लाज, भीती आपल्या मनात असते. माझी चूक झाली म्हणून तक्रारच दाखल होत नाही. दहा पैकी सात आठ केसेसमध्ये तक्रारच दाखल होत नाही आणि फ्रॉड करणाऱ्यांना माहीत आहे तुम्ही गप्प बसलात तर तो पुढे जाऊन आणखी दहा जणांना लुटू शकतो. आणि दहावं कारण आहे Pune as high value hunting ground. Pune खास का? कारण पुण्यात रिटायर्ड प्रोफेशनल्स जास्त आहेत, अधिकारी, उच्च अधिकारी, यशस्वी बिझनेसमन, उद्योजक यांची संख्या जास्त आहे, एफडीचं कल्चर स्ट्रॉंग आहे, एज्युकेटेड पण बिझी फॅमिलीचा सेटअप आहे आणि डिजिटल पेमेंट्स पण हाय आहेत. त्यामुळं फ्रॉड करणाऱ्यांसाठी पुणे म्हणजे high value plus high silence. मंडळी, आता एक नियम लक्षात ठेवायचा आहे आपण, unknown call plus urgency plus secrecy plus पैशाची डिमांड असेल तर ते शंभर टक्के, ठणकावून सांगतो, शंभर टक्के ते फ्रॉड असणार. त्यामुळे आजपासून तीन गोष्टी करा. फोनवर मी माझ्या मुलाला बँकेला कॉल बॅक कॉल बॅक करतो असं बोला आणि फोन सरळ कट करा. काहीही होत नाही, काहीही बिघडत नाही. आपण काही कुणी एकदम सरकारमधले मोठे अधिकारी किंवा काही असं नाहीये की आपण एखाद्या गोष्टीचं तातडीने काही रिप्लाय नाही दिला तर संकट येणार आहे. दुसरं म्हणजे O T P, screen sharing म्हणजे आपण आपल्या मोबाईल किंवा लॅपटॉपच्या स्क्रीनचा कंट्रोल एखाद्या त्रयस्थ अननोन व्यक्तीला देऊच नये. त्यासाठी ते जे सॉफ्टवेअर वापरतात, एनी डेस्क, टीम व्ह्युअर, हे कधीच वापरायचं नाही. कितीही घाई, कितीही अर्जन्सी असली तरी स्वतःहून कधीच वापरायचं नाही. दहा वेळा खात्री केल्याशिवाय तर कधीच वापरायचं नाही. आणि फसवणूक झाली तर अजिबात लाजायचं नाही. ताबडतोब सायबर क्राईम पोर्टलवरती किंवा वन नाईन थ्री झिरो वरती लगेच रिपोर्ट करायचं. मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करणं गरजेचं आहे, कारण आपल्यापैकी बरेच जण या गोष्टीबाबत अनभिज्ञ असतात. आणि शेवटची गोष्ट, कायदा आणि सायबर पोलीस आपल्या बाजूने आहेत. जर कधी संशयास्पद फोन, मेसेज किंवा पैसे मागितले गेले तर ताबडतोब तो कॉल कट करायचा. वन नाईन थ्री झिरो या सायबर क्राईम हेल्पलाईनवरती कॉल करून संपूर्ण एपिसोडची माहिती द्यायची किंवा cyber crime dot G O V dot in वरती तक्रार नोंदवायची. लक्षात ठेवा, फसवणूक होणं ही लाजीरवाणी गोष्ट नाही, पण तक्रार न करणं जास्त धोकादायक आहे. आपला एक फोन कदाचित दुसऱ्या सिनियर सिटीझनला वाचवू शकतो. त्यामुळे आपण एकटे नाही, सिस्टीम, कुटुंब आणि समाज आपल्या पाठीशी उभा आहे. या व्हिडिओत सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असल्यास हा व्हिडिओ लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करणं गरजेचं आहे, कारण अशा केसेस वाढत चाललेल्या आहेत. आणि तुमचा काही प्रतिसाद, तुमचा काही वैयक्तिक अनुभव असेल तर तो देखील कमेंटच्या रूपानं सांगा. आणि आपण जर Gold Age Gyan या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला अशा उपयुक्त माहिती कायम मिळवण्यासाठी सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.